नमस्कार मंडळी, आपल्या सौंदर्याच्या जोरावर मिस वर्ल्डचा किताब जिंकणाऱ्या सहा भारतीय महिला कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. Miss world दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन तेलंगणामध्ये करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी म्हणजेच Miss world दोन हजार चोवीसच्या स्पर्धेचं आयोजन मुंबईत करण्यात आलं होतं. Miss world या स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एक्कावन्नमध्ये लंडनमध्ये झाली. तेव्हापासून आजपर्यंत सहा भारतीय Miss world झाल्या आहेत. rita fariya मिस वर्ल्डचा किताब जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय होत्या. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी हा किताब जिंकला. अभिनेत्री Aishwarya Rai मिस वर्ल्डची किताब जिंकणारी दुसरी भारतीय आहे. तिने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हा किताब जिंकला होता. डायना हेडन हिने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मिस वर्ल्डचा किताब जिंकून इतिहास रचला. शिवाय एकोणीसशे नव्याण्णवमध्ये युक्ता मुखीने देखील हा किताब आपल्या नावावर केला. अभिनेत्री Priyanka Chopra मिस वर्ल्डचा किताब आपल्या नावावर करणारी पाचवी भारतीय महिला ठरली. त्यानंतर तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर एक वेगळी ओळख निर्माण केली. प्रियंका चोप्रानंतर जवळपास सतरा वर्षांनी हरियाणाच्या मनुषी छिल्लरने ही कामगिरी करून दाखवली. मनुषीने दोन हजार सतरामध्ये हा किताब जिंकला. अशी कामगिरी करणारी ती सहावी भारतीय ठरली. आता दोन हजार पंचवीस या वर्षीची Miss world स्पर्धा तेलंगणामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. या वर्षी Miss world कोण होईल याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.